आज आपण सगळ्यांच्या घरी नेहमीच उपलब्ध असणाऱ्या गव्हाच्या पिठापासून अगदी झटपट होणारे 3 मस्त पदार्थ करणार आहोत. तर इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये पाव वाटी रवा घालून घेते. रवा जाड किंवा बारीक कुठलाही घेऊ शकता. आता यामध्ये 1 कपभर पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अजूनही बरंच घट्ट आहे, त्यामुळे यात अजून थोडं पाणी घालते आणि मिक्स करून घेऊया. साधारण अशी कन्सिस्टन्सी येईपर्यंत आपण पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक मध्यम साईजचा बटाटा उकडून घेतलेला आहे, तो आपण किसून घेऊया. तोही या पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेते, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपली बाकीची तयारी होईपर्यंत 15 मिनिट यावर झाकण ठेवते आणि हे बाजूला ठेवून देऊ, म्हणजे रवा छान भिजेल. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की यात थोडी मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की यामध्ये पाव चमचा जिरं घालून घेऊया. जिरंही छान फुललं आहे. आता यामध्ये एक मिरची अशी बारीक चिरून घातलेली आहे. आता यामध्ये एक थोड्या मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. कांद्याचा रंग बदलेपर्यंत आणि कांदा थोडासा मऊसर होईपर्यंत कांदा परतून घेऊया. तर साधारण 2-1 मिनिट परतल्यावर कांद्याचा रंग बदललेला आहे आणि कांदा छान मऊ शिजला आहे. आता यामध्ये मी एक वाटीभर बारीक चिरलेला पालक घालून घेते. पालकही एखाद मिनिट थोडा मऊ होईपर्यंत आणि थोडा शिजेपर्यंत परतून घेऊया. पालकही एखाद 2 मिनिटात मऊ झालेला आहे. आता यामध्ये पाव चमचा रंगासाठी हळद घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी पालक घातलेला आहे. पालकासोबत तुम्ही अजूनही दुसऱ्या तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या घालू शकता. थोडं गाजर किसून घालू शकता, भरपूर कोथिंबीर घालू शकता. आता हे असं छान मिक्स करून झाल्यावर पण जे गव्हाचं पीठ भिजवलेलं आहे त्यामध्ये हे घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. मला हे अजून थोडं घट्ट वाटते म्हणून अजून थोडंसं यात मी पाणी घालून घेते आणि पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे आपण अगदी पटकन होणारं मस्त पौष्टिक असं गव्हाच्या पिठाचं कुरकुरीत धिरडं करतो आहोत. गव्हाच्या पिठामध्ये थोडा रवा टाकल्यामुळे धिरडं छान कुरकुरीत होतं आणि भरपूर भाज्या घातल्यामुळे अधिक पौष्टिक होतं. तर ही अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. गॅसवर तवा ठेवला आहे, तव्यावर थोडंसं तेल घालून पसरवून घेऊया. आता यावर एक पळी आणि अजून थोडंसं वर मी पीठ घालून घेते आणि आपण अगदी हलक्या हाताने पसरवून घेऊया. डोस्यासारखं खूपही पातळ ठेवत नाही आहे, थोडं जाडसरच ठेवते. कडेने एक चमचाभर तेल घालून घेऊया. आता यावर झाकण ठेवते. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून हे छान शिजू देऊया.
आता आपण चेक करूया हे खालच्या बाजूने व्यवस्थित झालं आहे का. मस्त. तर एका बाजूने हे धिरडं अगदी मस्त कुरकुरीत लालसर रंगावर भाजलं गेलेलं आहे. दुसऱ्याही बाजूने असंच भाजून घेऊया. पण आता आपल्याला झाकण ठेवायची गरज नाही आहे आणि गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची. तर दुसऱ्याही बाजूने धिरडं अगदी परफेक्ट झालेलं आहे. गव्हाचं पीठ तर नेहमीच सगळ्यांकडे असतं, त्यामुळे कुठल्याही भाज्या घालून अशी धिरडी नाश्त्यासाठी करायला अगदी मस्त ऑप्शन आहे. धिरडं गरम गरम खाल्लं तर जास्त छान कुरकुरीत लागतं. मुलांना टिफिनमध्ये द्यायलाही अगदी हेल्दी ऑप्शन आहे. नक्की करून बघा. आता आपण लगेच वळूया गव्हाच्या पिठाच्या गोड पदार्थाकडे. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी कुठलेही नवीन व्हिडिओ टाकले की तुम्हाला लगेच कळतील. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. गॅसवर मी थोडं पसरट पॅन ठेवलं आहे. आता यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप घालून घेते आणि आता यामध्ये 1 कपभर गव्हाचं पीठ घालून घेते. आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून आपल्याला हे पीठ छान खमंग भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ भाजत आलं की एकतर त्याचा रंगही बदलतो आणि शिवाय मस्त सुगंध यायला लागतो. फक्त पीठ भाजताना असं सतत हलवत राहायचं आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि पीठ छान खरपूस भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम थोडी मोठी केली तरी पीठ करपू शकतं, त्यामुळे अगदी पेशन्स ठेवून हे पीठ भाजायचं. पीठ अगदी थोडं आहे त्यामुळे फार वेळ लागत नाही. तर साधारण 10 मिनिट भाजल्यावर तुम्ही बघू शकता पिठाचा रंग बदललेला आहे. पीठ मस्त खरपूस भाजलं गेलेलं आहे आणि आमच्या घरात सगळीकडे मस्त सुगंध यायला लागलेला आहे. तर इथे आपण 1 वाटी पीठ भाजलं आहे. या 1 वाटी पिठापैकी पाव वाटी पीठ मी बाजूला काढून घेते. या पिठाचा आपण एक दुसरा मस्त पदार्थ करणार आहोत आणि हे जे उरलेलं पाऊण वाटी पीठ आहे याचा आपण शिरा करणार आहोत. एका दुसऱ्या गॅसवर मी एक पातेलं ठेवलं आहे. यामध्ये मी 1.5 वाटी पाणी घालून घेते. शिरा करताना जितकं पीठ त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे, त्यामुळे पाऊण वाटी पिठासाठी इथे मी 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा वाटी गूळ घालून घेते. तर हे पाणी आपल्याला थोडं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ वितळेल. तर हे जे आपण भाजून घेतलेलं पीठ आहे यामध्ये पुन्हा 1 चमचाभर मी तूप घालून घेते. सुरुवातीला पीठ भाजताना आपण 2 चमचे तूप घातलं होतं आणि आता अजून 1 चमचा मी तूप घातला आहे, त्यामुळे आपण शिरा करताना फक्त 3 चमचे तूप वापरत आहोत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही यापेक्षा जास्त तूप घालू शकता. तूप घालून अजून एखाद मिनिट मी हे छान भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये काही बदामाचे काप घालून घेते आणि तेही आपण या पिठासोबत एखाद मिनिट परतून घेऊयात. आता यामध्ये आपण गुळाचं पाणी घालून घेऊयात. गुळाचं पाणी खूप उकळलेलं नाही आहे, फक्त गूळ वितळेपर्यंत गरम करून घेतलेलं आहे. आता हळूहळू हे गुळाचं पाणी घालून हे असं मिक्स करत जाऊया. एकाच वेळेला संपूर्ण पाणी घालायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी घालायचं आणि मिक्स करत जायचं. संपूर्ण पाणी पिठामध्ये व्यवस्थित शोषलं गेलेलं आहे. आता हे उरलेलंही पाणी आपण यात घालूया. सुरुवातीला पाणी घातल्या घातल्या हे अगदी पातळ झाल्यासारखं वाटतं, पण अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. गव्हाचं पीठ सगळं पाणी शोषून घेतो आणि अगदी परफेक्ट शिरा होतो.
प्रमाण अगदी परफेक्ट आहे. जर यापेक्षा कमी पाणी वापरलं तर शिरा जास्त कोरडा होतो. तर तुम्ही बघू शकता पिठामध्ये संपूर्ण पाणी शोषलं गेलेलं आहे. आता हा शिरा झाल्यावर इतका सैलसर असेल तर तो थोडा गार झाल्यावर अजून घट्ट होतो, त्यामुळे ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आता यामध्ये मी पाव चमचा वेलची पूड घालून घेते, ती आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशी थोडी वेलची पावडर घातली की शिऱ्याला मस्त स्वाद येतो. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये अगदी थोडं म्हणजे पाव चमचा साजूक तूप घालून घेते, यामुळे शिऱ्याला टेक्स्चर छान येतं, मस्त चकाकी येते. तर इथे आपला अगदी परफेक्ट गव्हाच्या पिठाचा शिरा किंवा कणकेचा शिरा तयार झालेला आहे. शिरा अगदी परफेक्ट होतो, खूपही सैल होत नाही किंवा खूपही कोरडा होत नाही. गार झाल्यावरही शिरा खूप छान लागतो. असा शिरा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता हे जे पाववाटी गव्हाचं पीठ आपण बाजूला ठेवलं होतं ते आपण चमच्याने मोजून घेऊया. तर हा 1 चमचा, दुसरा चमचा आणि हे 3 चमचे पीठ आहे. तर या पिठाचा आपण मस्त घाटा करणार आहोत, म्हणजेच गव्हाच्या पिठाची पेस्ट करणार आहोत. आम्ही याला घाटा असंही म्हणतो. सुरुवातीला या पिठामध्ये आपण थोडं पाणी घालून याची पेस्ट करून घेऊया. हा जो गव्हाचा घाटा आहे तो अत्यंत पौष्टिक आहे, शिवाय चवीलाही खूप छान लागतो. अगदी लहान बाळापासून ते मोठ्यांपर्यंत सगळेजण हा घाटा घेऊ शकतात. गरोदर स्त्रियांना किंवा एखाद्याला आजारपणामुळे अशक्तपणा आला असेल तर हा घाटा तुम्ही दिला तर नक्कीच फायदा होतो. याची अशी ही पेस्ट करून घेतलेली आहे. गॅसवर मी एक पातेलं ठेवलं आहे. पातेल्यामध्ये अगदी थोडं म्हणजे पाव चमचा तूप घालून घेते. आता या तुपामध्ये पाव चमचा जिरं घालून घेते. जिरं छान फुललं की यामध्ये एक वाटीभर पाणी घालून घेऊया. खरं म्हणजे जेव्हा आम्ही हे घाट्याचं पीठ भाजतो तेव्हा सुरुवातीलाच तुपामध्ये जिरं घालून मग पीठ भाजतो, पण मला त्याच पिठापासून शिराही दाखवायचा होता म्हणून मी सुरुवातीला जिरं घातलं नाही. आता या पाण्यामध्ये मी 2 चमचे बारीक चिरलेला गूळ घालून घेते. गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता या पाण्याला थोडी उकळी येऊ देऊया. या घाट्यामध्ये जिऱ्याची चव खूपच छान लागते. आमच्याकडे कोणी आजारी पडलं असेल, जेवण जात नसेल तर हा घाटा करून देतो. एक वाटीभर घाटा प्यायला तरी बरीच ताकद येते. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण जे पाण्यामध्ये मिक्स केलेलं पीठ आहे ते घालून घेऊया आणि आता सतत हलवत राहायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पीठ शिजवून घ्यायचं आहे. असाच नाचणीच्या पिठाचा घाटा कसा करायचा याची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जरूर चेक करा. नाचणी थंड असते त्यामुळे उन्हाळ्यामध्ये नाचणीच्या पिठाचा घाटा घेतला की बरेच फायदे होतात. तर इथे याला उकळी आलेली आहे. एखाद 2 मिनिट हे असंच शिजू देऊया. तर इथे पीठ अगदी व्यवस्थित शिजलं आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि यामध्ये आपण एक वाटीभर दूध घालून घेऊया.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे आपला अगदी पटकन होणारा अतिशय पौष्टिक असा ghata तयार झालेला आहे. या घाट्याचं पीठ एकाच वेळेला जास्त प्रमाणात भाजून जर आपण एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवलं तर ghata व्हायला अजिबात वेळ नाही लागत, अगदी पटकन होतो. अतिशय पौष्टिक आणि सुरेख चवीचा हा ghata तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आज आपण मस्त पौष्टिक असं गव्हाच्या पिठाचं धिरडं केलं, गव्हाच्या पिठाचा शिरा केला आणि गव्हाच्या पिठाचा ghata केला. यातला कुठला पदार्थ तुम्हाला जास्त आवडला हे जरूर मला कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा लवकरच भेटू अशा मस्त पौष्टिक पदार्थांसह. धन्यवाद.